छत्रपती शिवाजी महाराज की.
जुन्नर तालुक्यातून अमरनाथ यात्रेसाठी भाविकांचा जत्था रवाना होतोय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हेमंत भाऊ सांबरे यांनी या यात्रेचं आयोजन केलेलं आहे. आपण त्यांच्याशी बोलूयात. हे त्यांचं किती वर्ष आहे नेमकी? हेमंत भाऊ, नमस्कार.
हे माझं
यात्रेचं हे किती वर्ष आणि किती भाविक या ठिकाणी जाणार आहेत?
हे 22वं वर्ष आहे आमचं आणि टोटल आमचे 120 यात्रेकरू आहे. तर ही आता दरवर्षी तर आमचे ठाण्याहून जात होते, पण ह्या वर्षी काय आहे, तिथं ट्रॅफिक जास्त असल्यामुळे आम्ही यावर्षी थोडंसं नियोजन वेगळं केलं आहे.
मग ही यात्रा कशी निघते तुमची? बर,
इथून पुन्हा बसने आणि तिथून पुढे ट्रेनने.
यात्रेचा प्रवास कसा असतो?
यात्रा इथून पुन्हा आणि पुन्हा जम्मू आणि जम्मूनंतर हो, जम्मू रेल्वेने जम्मूला, तिथे आम्ही आमच्या प्रायव्हेट बसने कॉन्व्हेमध्ये जसं परिस्थितीनुसार ते तिथून आमचा पुढचा प्रवास असतो.
पुण्याहून रेल्वेने थेट जम्मूला जाणार, जम्मूला गेल्यानंतर पुढं पुढचा जो प्रवास आहे तो हेलिकॉप्टरने करता की जी चढाई आहे?
नाही नाही, ज्यांना जसं जमेल तसं, ज्यांची कॅपॅसिटी आहे चालत जायची ते चालत जातात, काही पालखीने जातात, काही घोड्याने जातात ते.
आपण खरं तर दरवर्षी ह्या यात्रेचं आयोजन करता, हे सर्वसामान्यांना परवडेल अशा याच्यामध्ये एकूण सगळ्या यात्रेचा खर्च किती येतो?
आता ही जी यात्रा आहे ही अमरनाथ, वैष्णोदेवी, शिवखोरी, अमृतसर हे सगळा टोटल खर्च 13,000 रुपये आहे.
प्रवास खर्च
प्रवास खर्च टोटल सगळं सगळं त्याच्यात.
त्याच्यामध्ये हेलिकॉप्टर नाही,
हेलिकॉप्टर नाही.
त्याच्यामध्ये राहण्याचं वगैरे सगळं त्याच्यामध्ये
राहण्याचं सर्व काही, राहण्याचं टेंट झालं, हॉटेल झालं, तुमचं सकाळचा नाश्ता, चहा, रात्रीचं जेवण.
किती दिवसाची यात्रा असते?
ही 13 दिवसाची यात्रा आहे.
अतिशय माफक दरामध्ये खरं तर हे सेवा देत आहेत. सचिन भाऊ, आपण देखील आहात.
ही माप.
गेल्या अनेक वर्ष आपण यात्रेला जात आहेत, अमरनाथ यात्रेला. जुन्नरमधील अनेक तरुण आपल्यासोबत असतात. या सगळ्या यात्रेकरूंना आपण खरं तर शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेला आहात, काय सांगाल?
काय नाही, मी आता माझं हे यावर्षीचं 25वं अमरनाथ यात्रा आहे. तर मी या सर्व यात्रेकरूंना अमरनाथ सेवा मंडळ जुन्नर शहर सर्व ग्रामवासियांच्या वतीनं यात्रेकरूंसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. यांची यात्रा बाबा भोलेनाथ सुखरूप आणि चांगल्या पद्धतीने पार पाडो हीच बाबाचरणी प्रार्थना करतोय.
कशी तिथली चढाई वगैरे कशी असते?
तिथली चढाई तशी आता 14 किलोमीटर आहे आणि आता जर ह्यावेळेला पाहिलं तर रोड बऱ्याच प्रकारे मोठे गेले, त्याच्यामुळं यात्रेकरूंना चालायला पण आणि कुठं जाणाऱ्यांना पण कुठल्या प्रकारे त्रास होणार नाही. पूर्वी ज्या वेळेला आम्ही जात होतो हेमंत भाऊ आम्ही सगळे, त्यावेळेला आम्हाला माहिती होतं की यात्रा जागा छोटी होती, रस्ता छोटा होता, त्याच्यामुळं त्रास व्हायचा. पण यावेळेला अजिबात त्रास होत नाही आणि यावेळेला सिक्युरिटी अतिशय उत्तम पद्धतीने ठेवलेली आहे, कारण कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळं तिकडच्या लोकांच्या ते सांगतात अतिशय उत्तम पद्धतीने सुरक्षा व्यवस्था आहे, त्याच्यामुळे कुणीही घाबरायचं काही कारण नाही. फक्त आपण आपली स्वतःची काळजी घेऊन आपला ग्रुप सोडून कुठं जाऊ नये हीच यात्रेकरून आमचं सगळ्या अमरनाथ सेवा मंडळाच्या वतीने सांगणार आहे.
यात्रेकरू आहेत त्यांच्याशी देखील बोलूया. बोला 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 तुम्ही बोला.
तुमचं किती वर्ष आहे यात्रेचं?
पहिलेच आहे, पहिलंच आहे.
पहिलंच वर्ष आहे.
हो, पहिलंच वर्ष आहे.
काय म्हणजे कसा अनुभव होता
आता गेल्यावर कळल. आमचं पहिलंच वर्ष आहे, चाललोय.
ते यात्रेचं?
माझं पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे का? नाही, ज्यांची 2 किंवा 3 वर्ष झाली अशी. तुमचं किती आहे?
माझं तिसरं वर्ष आहे.
माईक थोडं जवळ.
तिसरं वर्ष आहे माझं.
कसा अनुभव होता यापूर्वीच्या यात्रेचा?
एकदम वातावरण चांगलं आहे, म्हणजे मस्त वाटतं. तिसरं वर्ष आहे.
आता हेमंत भाऊ ज्या जे सोयी करतात त्या कशा आहेत सुखसुविधा किंवा तिथं गेल्यानंतर काय अडचण होते का तुम्हाला?
एक नंबर सुविधा, काहीच अडचण नाही आम्हाला. व्यवस्थित सगळं आमचं असतं, सुरक्षित यात्रा होते सगळं.
सुरक्षित यात्रा होते सगळी. बाकीच्या लोकांना काय सांगाल मग?
काय नाही, सगळेजण आता आलेले आहे सगळे. प्रत्येकाने जी त्याची आपली काळजी घ्या, बस यात्रा व्यवस्थित पार काढा बस.
ठीक आहे, आपण हेमंत भाऊकडे पुन्हा जाऊयात. हेमंत भाऊ, आता ही यात्रा आजपासून सुरू होते, किती दिवसाची यात्रा असेल ही सगळी?
ही आजपासून चालू होऊन 21 तारखेला आम्ही रिटर्न इथे पोहोचणार आहे.
21 तारखेला.
हो.
या दरम्यान राहण्याची व्यवस्था वगैरे कशी असते?
राहण्याची वगैरे 3 स्टार हॉटेल सगळे राहण्याची आणि टेंट, बालताला टेंटची सुविधा आहे आणि ते आपलं पहिलेच बुकिंग वगैरे सर्व ऑलरेडी पहिलेच झालेले आहे सगळं काही.
म्हणजे हेलिकॉप्टरचं पण किंवा जे
पूर्ण पूर्ण हेलिकॉप्टर बंद आहे. पूर्ण नियोजित आपला सगळा पूर्ण नियोजित कार्यक्रम असतो सगळा.
मग आता हेलिकॉप्टर ज्यांना बुकिंग करते त्यांनी कसं करायचं? जागेवर जाऊन?
हेलिकॉप्टर नाहीच आहे ना, हेलिकॉप्टर बंदच आहे यावर्षी.
बंदच आहे का यावर्षी?
यावर्षी बंद आहे हेलिकॉप्टर.
ठीक आहे, मग आता ज्यांना कुणाला समजा पुढच्या
आणि शक्यतो माझे यात्रेकरू हेलिकॉप्टरने जात नाही आहे आणि हेलिकॉप्टरवाले आपल्याकडे नसतात. त्याचे आपले सर्वसाधारण गरीब माणसासाठी ही यात्रा आहे.
वर्षी जर कुणाला तुमच्यासोबत यायचं असेल तर तुमच्याशी कसा संपर्क करायचा? तुमचा मोबाईल नंबर सांगा जरा.
8108008899.
पुन्हा एकदा सांगा.
8108008899.
तर ज्यांना कुणाला जायचं असेल त्यांनी हेमंत भाऊ सांबरे आहेत, अतिशय माफक दरामध्ये ते यात्रेचं आयोजन करतात. अमरनाथ यात्रेचं इतरही अनेक देवदर्शन ते घडवून आणतात. ज्याला कोणाला जायचं असेल तर त्यांनी नक्की हा जो मोबाईल नंबर दिलाय त्यांनी त्याच्याशी संपर्क साधावा. तुम्हाला सगळ्या यात्रेकरूंना आमच्यातर्फे शुभेच्छा.
जय बोले.
जय बोले. बम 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 बम.
बंद करा.
आज या ठिकाणी अमरनाथ सेवा मंडळ जे आमच्या जुन्नर शहरातील सर्व मित्र परिवारांनी स्थापन केलेलं अमरनाथ यात्रा करूंच्या सेवेसाठी असलेलं मंडळ आहे आणि अमरनाथ सेवा मंडळाच्या वतीने जुन्नर शहरातून शेकडो भाविक अमरनाथ जम्मू काश्मीर येथे दर्शनासाठी जात असतात. आपल्या सर्वांचं हिंदू धर्माचं स्वाभिमानाचं आणि आराध्य दैवत असलेलं अमरनाथचे भोलेनाथ हे जुन्नर शहराचं एक दैवत आहे आणि त्यांच्या असलेल्या आशीर्वादाने शहरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन दरवर्षी केले, विविध कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा केलं जातं. त्याच असलेल्या अमरनाथ यात्रेच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपली पहिली जी आपण बॅच म्हणतोय ती आमची हेमंत भाऊ सांबरे यांच्या सहकार्याने या ठिकाणी जात आहे. या यात्रेत जाणाऱ्या उपस्थित सर्व माझ्या माता भगिनींना, माझ्या बंधूंना, या ठिकाणी बरेच सगळे माझे मित्र कंपनीसुद्धा आहेत, त्या सर्वांना या यात्रेच्या मी भरभरून शुभेच्छा देतो, माझ्या वतीने देतो. त्याचप्रमाणे या तालुक्याचे सन्माननीय आमदार शरददादा सोनवणे, उपस्थित माझे सहकारी मित्र अविनाशजी कर्डिले, माझा सचिन भाऊ आहे आणि जे काही या ठिकाणी संजय भैया परदेशी, सर्व या ठिकाणी जुन्नर शहरातील प्रमुख या ठिकाणी तुमचे सर्व सहकारी मित्र आहेत आणि त्यांच्या सर्वांच्या वतीने तुम्हाला यात्रेला भरभरून शुभेच्छा देतो. तुम्ही काळजी घ्या. तुम्हाला कधी कुठल्या प्रकारची रस्त्याने अडीअडचण वाटली तर आमच्यासारख्या कुठल्याही एका सर्वसामान्य तुमच्या सहकार्याला फोन करा. जी काय जुन्नर शहरातून तुम्हाला मदत करण्याचा येईल ती संपूर्ण मदत आमच्या वतीने या ठिकाणी तुम्हाला केले जाईल. तुम्हाला परत एकदा सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. तुमचा प्रवास सुखाचा हो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी प्रीती टूर्स आयोजित अमरनाथ यात्रेचं आयोजन केलेले हेमंत भाऊ सांबरे यांच्याबरोबर सगळे यावेळेला आपल्या पंचक्रोशीतील पिंपळगाव सिद्धनाथ असेल, लालदरी असेल, या ठिकाणची मंडळी आणि महिला भगिनी चाललेल्या आहेत. गेली 25 वर्ष अमरनाथ सहमंडळाच्या माध्यमातून आपण हा उपक्रम राबवत आहोत यात्रेचा. पण हेमंत भाऊंच्या माध्यमातून जास्तीत जास्त यावेळेला यात्रेकरू चाललेले आहेत आणि तसे बी आत्ता माझ्या माहितीप्रमाणे एक 50 जणांचं दर्शन कालपर्यंत झालेलं आहे आणि आजच या ठिकाणी आपले जुन्नरचे 20 जण या ठिकाणी आज दर्शनाला गेलेले आहेत. ते काल ते श्रीनगरला गेलेले आहेत आणि आम्ही 15 जाणार आहेत. आमच्यानंतर एक ग्रुप आहे, म्हणजे साधारणतः जुन्नर शहरातनं, तालुक्यातनं, शहराच्या पंचक्रोशीतनं साधारणतः 200 ते 250 यात्रेकरू या ठिकाणी या अमरनाथ यात्रेला चाललेले आहेत. आणि या यात्रेमध्ये बरेचसे आता हेमंत भाऊ जाऊन आलेले आहेत, सगळे जाऊन आले. जे ज्या ज्या ठिकाणी यात्रेकरूंना काय त्रास होईल, काय होईल, त्या त्या ठिकाणी योग्य तो मार्गदर्शन हेमंत भाऊ आणि त्यांचे सहकारी यांचं मार्गदर्शन तुम्ही नक्की घ्या. कारण त्या ठिकाणी आपण जात असताना खडतर प्रवास आहे, साधारणतः एक 16 किलोमीटरचा प्रवास आहे. त्या 16 किलोमीटरच्या प्रवासामध्ये तुम्हाला त्रास लागण्याची शक्यता, दम लागण्याची शक्यता. प्रत्येकाने खडीसाखर आपल्या जवळ ठेवा, जेणेकरून आपल्याला लाळ ह्या प्रमाणात आपल्याकडं राहिली पाहिजे. कापूर ठेवा, महिला भगिनी असतील कापूर ठेवा. कापुराने तुम्हाला ऑक्सिजनची कमतरता जाणवणार नाही. आणि चालताना एकमेकाला धरून चाला. सहसा आता वृद्ध मंडळी येते, ज्यांना कॅपॅसिटी त्यांनी शक्यतो पायी पायी जावं, ज्यांना नाही त्यांनी साधारणतः घोडे गेले तरी चालतात, कारण घोड्यांचे रेट आता गेल्या वर्षापासून ठरलेले आहेत. फक्त तिथे एक चूक करू नका, आपण गेल्यानंतर घोड्यावाल्यांना आपण जे पैसे देणार आहोत आणि ते आपल्याला जी पर्ची देतील ती पर्ची आपण आपल्याकडेच ठेवायची आहे आणि जोपर्यंत आपण खाली येत नाही तोपर्यंत ती पर्ची त्याला द्यायची नाही, कारण ते तुमचं बेरर चेक आहे. तो चेक असा आहे की तो आणि तो जो घोडेवाला असेल आपल्याकडे दिलेला त्याचं कार्ड आपण आपल्या गळ्यात घालायचं. जोपर्यंत कार्ड तुमच्याकडे आहे तोपर्यंत तुम्हाला अडचण नाही, तो तुम्हाला सोडू शकत नाही. त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घ्यायचं नाही. फक्त उतरल्यानंतर गेल्यानंतर तिथं सगळ्यात पहिलं कार्ड आपण आपल्या ताब्यात घ्या आणि ती जी पर्ची आहे ती त्याला खाली आल्याशिवाय द्यायची नाही. तो तुम्हाला म्हणून मला आमच्याकडे द्या असं त्याला काही त्यांचं काहीच ऐकायचं नाही. जे गव्हर्नमेंटचे रूल आहेत त्याप्रमाणे आपल्याला यात्रा संपूर्ण संपूर्ण पार पाडायची आहे. आणि आपल्याला सर्व यात्रा होत असताना म्हणजे तुम्हीच तुमच्यासारख्या वृद्ध मंडळी आहेत, आमच्या भगिनी आहेत तिथं, ह्या पहिल्यांदा चाललेल्या आहेत, म्हणजे कुणीही तसं काही घाबरायचे कारण नाही. आपण तिकडनं आल्यानंतर ह्या वेळेला 18 तारखेला 18 ऑगस्टला या ठिकाणी आपला 26वा विशाल भांडारा आहे. त्या विशाल भांडाऱ्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचे आहे. कारण तिथे गेल्यानंतर आपल्याला अन्नदानाचं महत्त्व कळतं की अन्नदान नेमकी काय, कारण भुके को अन्न प्यासे को पाणी जय बाबा अमरनाथ बर्फानी ह्या उक्तीप्रमाणे ते झालेले. आणि 1996 साली ज्यावेळेला त्या अतिरेक्यांनी बंदी आणली होती त्या टायमाला बजरंग दलामार्फत आम्ही 6-7 जण आम्ही अमरनाथ यात्रेला गेलो होतो. म्हणजे तेव्हापासूनची यात्रा सुरू झाली आजपर्यंत कंटिन्यू, आणि याचा वाढता प्रवाह आहे आता मोरे साहेब. आणि आपण आपल्या I न्यूजच्या माध्यमातून दखल घेतली त्याबद्दल सर्वात प्रथम आपले आभार मानतो. आणि आपण कृष्ण असेल म्हणजे हे असतील, हे सगळे आमचे सर्जिने मंडळी, या सर्वांना एक विनंती आहे, कुणी कोणाला सोडू नका. आपण आपल्याबरोबर महिला आहेत, महिलांना कृपा करून सर्वांनी याच्यातून म्हणजे आपण काय म्हणतो, अमोल तू पण आहे स्पोर्ट्सवाले, तर जेणेकरून तुम्ही सर्व जी मंडळी आहात यंग मंडळी, त्यांनी सर्वांनी एकमेकाला सहकार्य करा.
सांभाळा सर.
हेमंतची जबाबदारी आहे, पण हेमंतची जबाबदारी तुम्हाला नेण्याची आणि आणण्याची आहे. यात्रेत हेमंत तुम्हाला तिथं मदत करणार म्हणजे तुमच्याबरोबर राहील तो, पण एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ ह्या पद्धतीने आपण चालायचे. कारण महिला या पहिल्यांदा चाललेल्या आहेत, त्यामुळे महिलांचं विशेष कौतुक करतो या ठिकाणी. आणि आपण अमरनाथ यात्रेला शुभेच्छा देत असताना सर्वांचं आरोग्य, तिथं मेन आरोग्य आहे. तुमचा पैसा कामाला येत नाही, काही कामाला येत नाही, तुमचं आरोग्य जेवढं व्यवस्थित राहील तेवढं तुम्ही यात्रा पवित्र. आणि म्हणजे आता आमच्या उपनगराध्यक्ष दीपेश भाईंनी सांगितलं ही यात्रा पवित्र आहे. ही यात्रा वर्षातनं एकच महिना असते, बाकी तुम्ही चारो धाम बाकी सगळ्या यात्रा सर्व करू शकता वर्षभरात कधी पण, पण अमरनाथची यात्रा ही वर्षातनं एकदाच असते. ते म्हणतात चार धाम बार बार, अमरनाथ एक बार. म्हणजे तुमचं हे पुण्याचं काम चालू आहे आणि या पुण्याच्या कामामध्ये आमच्या खारीचा वाटा आहे. जर कोणाला काही मदत लागली काय लागली तर माझा फोन आहे, आमचे सचिन कालेकर आहेत, ऋषिकेश जोगळेकर आहेत, आमचे प्रदीप भोगे आहेत, रामभाऊ मिरगुंडे आहेत, अविनाश कर्डिले आहेत, जे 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 आता दीपेश भाऊ हे जे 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 संजूभाई आहेत, जे जे कोणाचे नंबर असतील किंवा आता हे I1 news सगळ्यांचे नंबर तुमच्याकडे ठेवा. कोणालाही काही तिथं यात्रेत त्रास झाला किंवा काय झालं फोन करा. तिथं आपले तिथं कार्यकर्ते आहेत, म्हणजे आमचे बी कार्यकर्ते तिथं आहेत, ते तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतील, मदत करतील. पण तशी आता मला आवश्यकता वाटत नाही, कारण हेमंतच्या माझ्या माहितीप्रमाणे हेमंत हे 5 वर्ष आहे, 5 वर्ष झाले हेमंत हे सर्व करतोय. म्हणजे हेमंतला सुद्धा त्याच्या रेती टूर्सला सुद्धा धन्यवाद देतो आणि आपल्या यात्रेला मंगलमय शुभेच्छा देत असताना भोलेनाथ आपल्याला सर्वांना आरोग्य व्यवस्थित ठेवो आणि यात्रा आपली सुफल संपूर्ण हो अशी ज्या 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 भोलेनाथ प्रार्थना करतो. जयकारा वीर बजरंगी, जयकारा वीर बजरंगी, बम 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 बम.
चला शुभेच्छा.
बम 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 बम.
बम बम भोले, बम बम.